नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. मात्र आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी दादांचा चित्तथरारक, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारा एक सर्वात अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त हे स्वामींची सेवा करतात. हीच सेवा करत असताना आपण कित्येक वेळा महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत धरतो. मात्र हेच अकरा गुरुवारांचे व्रत किती शक्तिशाली असते हे दर्शवणारा आजचा हा अनुभव आहे. वाघोटे या भागात राहणारे स्वामी सेवेकरी दादा श्री मकरंद पठारे या दादांचा हा संपूर्ण अनुभव. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी गेले एकवीस वर्षांपासून स्वामी सेवेत, स्वामी नामात आहे. माझ्या आयुष्यात, माझ्या घरात फक्त आणि फक्त स्वामींचंच स्थान आहे. माझी पत्नी एकवीस वर्षांपूर्वी कॅन्सरशी झुंज देत होती. त्यावेळी तिचा तो कॅन्सर दुसरा स्टेजला होता, जिथून तिचं वाचणं खूप कठीण होतं, कारण तेव्हा मेडिकल सायन्स हे खूप मागासलेलं होतं, त्यामुळे त्यावरती काही ट्रीटमेंट नव्हती. मात्र त्याचवेळी मला स्वामी सेवा मिळाली आणि आमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून गेली. त्या दिवसांपासून नित्यनियमाने मी स्वामी सेवा करत आहे. अगदी एक वेळचं जेवण चुकेल, पण आम्ही सेवा मात्र कधी चुकवली नाही. त्या दिवसांपासून आम्ही नित्यनियमाने सकाळी संध्याकाळी आमच्या शेजारीच असणाऱ्या स्वामी मठात जातो. भूपाळी नैवेद्य, ज्या काही मठात सेवा मिळतील त्या सर्व सेवा आम्ही करतो.
आत्तापर्यंत माझी तब्बल तेराशेच्या वरती स्वामी सारामृत पारायण झाली आहेत, तर अठ्ठावीस वेळा माझं अखंड गुरुवारचं व्रत झालं आहे. प्रत्येक वर्षात दोन वेळा माझे गुरुवारचे व्रत हे ठरलेले असते. यावर्षी देखील मी या गुरुवारचं व्रत धरलं होतं. इच्छा किंवा काहीतरी पाहिजे असं कधीच माझं काही नव्हतं, कारण स्वामी कृपेने ते मागण्याची कधी वेळही आली नव्हती. स्वामींनी माझ्या आयुष्यात मला भरभरून प्रत्येक गोष्टीची प्राप्ती करून दिली होती. पण माझी एक इच्छा अगदी कायम अपूर्ण असायची, ती म्हणजे मला स्वामींचा दृष्टांत हवा होता. मी स्वामींना दररोज एकच सांगायचे की मला तुमचा दृष्टांत द्या, मला तुमचे आशीर्वाद द्या, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी राहा आणि या अकरा गुरुवार व्रतात तुम्ही एकदा तरी मला तुमचा चमत्कार दाखवा. खरं तर मी संकल्प करत असताना पहिल्याच गुरुवारी हे म्हणाले आणि माझे सात गुरुवार व्यवस्थित पूर्णही झाले. त्यानंतर आठवा गुरुवार होता आणि त्या आठव्या गुरुवारी मला अक्कलकोटचे स्वप्न पडले. स्वप्नात स्वामी माझ्या जवळ होते, मला आशीर्वाद देत होते. खरं तर त्या गुरुवारी मी खूप खुश होते, कारण खूप वर्षानंतर मला स्वप्नात चक्क स्वामी दिसत होते आणि तेही गुरुवारी. असदृश्य का होईना पण स्वामींचा आशीर्वाद मला मिळाला होता. मग माझे बाकीचेही सर्व गुरुवार पूर्ण झाले आणि शेवटचा म्हणजे अकरावा गुरुवार आला. खरं तर हा शेवटचा गुरुवार होता आणि माझं मन कुठेतरी थोडंसं नाराज होतं, कारण इतकी सेवा करून, स्वामींना इतकी विनवणी करून, अगदी इतका संकल्प करूनही स्वामींनी मला प्रचिती दिलीच नव्हती. मला हवा असणारा चमत्कार स्वामी करतच नव्हते. त्यामुळे माझ्या मनात कुठेतरी ती खंत होती. शेवटच्या गुरुवारी मी सकाळी सर्व पूजा केली, भूपाळी झाली, नैवेद्यार्पण झाला. स्वामी समर्थ हा जप माझा कर दिवसभर सुरू होता. अगदी असाच संपूर्ण दिवस निघून गेला. संध्याकाळी सहाच्या सुमारास माझी नैवेद्याचीच तयारी सुरू होती. माझ्या पत्नीने पंचपक्वान्नाचा बेत केला होता, त्यात मीही तिला मदत करत होतो. संध्याकाळचे सहा सहा साडेसहा वाजले असतील आणि त्याच सुमारास आमच्या ओटीवरून काहीतरी आवाज आला. कोण आहे हे पाहण्यासाठी मी दारात गेलो तर एक बाबा जे भगवं वस्त्र परिधान करून होते, दक्षिणा दे असं म्हणून बासरी वाजवत होते. इतक्या रात्री, इतक्या संध्याकाळी हे बाबा आपल्या दारात कसे आले? आम्ही तर विचारच करत होतो, कारण फार फार तीन ते चारच्या आसपास आमच्याकडे कुणीतरी मोजकेच फेरीवाले येतात, त्यानंतर गावात असं कुणी येतच नाही.
मात्र आज उद्यापनाच्या दिवशी कोणीतरी दक्षिणा मागायला आलं यातच समाधान वाटत होता. माझी पत्नी पटकन आतमध्ये गेली. तिने थोडे तांदूळ आणले, सोबत घरात असणारी काही फळं घेतली आणि ती बाबांच्या झोळीत तिने टाकून दिली. मग त्यांनी आम्हाला सांगितले की आता मला थोडेसे पैसेही द्या. मग मी माझ्या शर्टाच्या वरच्याच खिशात असणाऱ्या पन्नास रुपयांकडे हात केला आणि पन्नास रुपयांची नोट त्यांना दिली. आणि मग त्यांना आम्ही पती पत्नीने दोघांनाही नमस्कार केला. त्यावर ते बाबा खूप प्रसन्न झाले, खुश झाले. मला हातात त्यांनी प्रसाद स्वरूप काही खडीसाखरेचे दाणे दिले. मी ती खडीसाखर खाल्ली. खरं तर माझी पत्नीही माझ्यासोबत होती, पण त्यांनी तिला मात्र प्रसाद दिलाच नाही. त्यांनी ती खडीसाखर फक्त माझ्या एकट्याच्याच हातात दिली. हे पाहून तीही थोडी नाराज झाली की मला त्यांनी का दिलं नाही. मी म्हटलं, अगं ते विसरले असतील. त्यांनी खडीसाखर दिली आणि ते प्रसन्न मनाने अगदी आमच्याकडे हसतमुखत पाहून ते निघून गेले. थोड्या वेळाने मी खडीसाखर ज्या हातात घेतली होती तो हात खूप चिकट झाला, म्हणून मी धुण्यासाठी गेलो. तो हात धुवून आलो. त्यानंतर मग माझी राहिलेली जी कामं होती ती मी करू लागलो. नैवेद्य तयार झाला, स्वामींची आरती झाली, नैवेद्य अर्पण करून झाला. त्या दिवशी दिवसभर मी खूप थकलो होतो, त्यामुळे अगदी रात्री लवकरच झोपून गेलो. मी झोपलो असेल आणि त्याच्या काही वेळात पत्नी माझ्या रूममध्ये आली आणि येता क्षणी ती जोराने ओरडून उठली. मला आधी वाटलं की घरात कुणी आलं असेल, नक्की काय झालं, ही काय इतकी ओरडली, म्हणून मीच झोपेतून दचकून उठलो. आणि जेव्हा मी तिला विचारलं की काय झालं, त्यावर ती मला म्हणाली की तुमच्या हातावर काय झालं आहे. मी तिला म्हटलं, अगं मी आत्ताच झोपलो, माझ्या हाताला काय होणार आहे. पण मी स्वतःच जेव्हा माझा हात व्यवस्थित बघितला तेव्हा माझ्या हातावर एक भला मोठा फोड आला होता. मी विचार करू लागलो, मी कुठेही भाजलो नाही, मी कुठे काही केलं नाही, मी काही तोडलंही नाही, मग इतका मोठा फोड कसा आला? आणि विशेष म्हणजे तो फोड अजिबात दुखत नव्हता किंवा अजिबात तो हलतही नव्हता. हा काय प्रकार आहे? अचानक हे काय झालं? मीही थोडासा घाबरलो. त्यानंतर मला आठवलं, त्या बाबांनी याच हातात याच जागी आपल्याला खडीसाखर दिली आणि बरोबर त्याच जागी हा चमत्कार झाला. काही वेळाने तो फोड थोडासा मोठा झाला. जेव्हा तो फोड थोडासा मोठा झाला, माझी पत्नी मला म्हणू लागली की आता आपण दवाखान्यात जाऊ. मी तिला म्हटलं, अगं दुखत नाही, आता नाहीच बरा झाला तर आपण उद्या किंवा परवा दोन दिवसांमध्ये नक्की दवाखान्यात जाऊ. मात्र तिला माझी काळजी वाटत होती. थोड्या वेळाने मी तो हात माझ्या डोळ्यांसमोर पकडला. तो फोड मी व्यवस्थित बघितला तर चक्क त्या फोडामध्ये मला श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा दिसत होती. महाराजांची हुबेहूब प्रतिमा त्या फोडामध्ये निर्माण झाली होती. मी ते बघतच राहिलो. काय करावं मला सुचत नाही. जेव्हा माझ्या पत्नीने ते पाहिलं तेव्हा तीही निशब्द झाली. अगदी आम्ही स्वामींचा जप स्मरण करत होतो. तेव्हा मी तिला म्हणालो की स्वामींना मी दृष्टांत द्या म्हणत होतो आणि स्वामींनी बघ किती मोठा दृष्टांत दिला. त्यानंतर त्या रात्री आम्ही झोपी गेलो. जेव्हा मी सकाळी उठलो आणि जेव्हा मला जाग आली तेव्हा तुम्हाला खरं सांगतो, माझ्या हातावर कुठलाही फोड नव्हता. कदाचित तुम्हाला माझा हा भास वाटेल किंवा कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण तो भास मला एकट्याला होऊ शकतो, माझ्या पत्नीला तर नाही. आम्ही दोघेही त्याच विचारात होतो आणि सकाळी उठल्यानंतर माझी पत्नीही मला विचारत होती तो फोड कुठे गेला. मग त्यानंतर आम्हाला काही गोष्टी कळून चुकल्या की ते बाबा त्या वेळात आले ते फक्त आपल्याच घरी आले होते. कारण आम्ही शेजारी पाजारी सगळ्यांना विचारलं पण सगळ्यांनी आम्हाला वेड्यात काढलं, असं आमच्याकडे कुणी आलीच आलंच नाही असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी आम्हाला समजलं की ते बाबा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होते. दृष्टांत देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी ते घरी आले होते. त्यांनी ती खडी साखर दिली आणि त्याच ठिकाणी त्यांची प्रतिमा उमटली आणि ती प्रतिमा उमटल्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या जीवनामध्ये आमचे जे काही दिवस होते ते सगळे पालटून गेले. स्वामींच्या त्या साक्षात्काराने आमच्या आयुष्याचे अगदी सोने झाले. खरंच स्वामी सेवा मिळाली हे खूप मोठे भाग्य होते, मात्र स्वामी साक्षात रूपी मिळाले हे आमचे परमभाग्य होते. केलेल्या सेवेचे फळ मिळाले, केलेल्या सेवेचे स्वामींनी आम्हाला फळ दिले, बस इतकंच. आता प्रत्येक जन्मोजन्मी स्वामी सेवा मिळावी आणि स्वामींची सेवा माझ्याकडून आयुष्यभर घडावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच जेव्हा आपण महाराजांची मनापासून सेवा करतो तेव्हा महाराज भक्तांच्या पाठीशी कसे उभे राहतात, भक्तांना प्रत्येक संकटातून ते कसे तारतात आणि भक्तांच्या आनंदासाठी ते काय करतात, ह्या सगळ्यांना या अनुभवातून पाहायला मिळालं असेल. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुम्हालाही असे काही अनुभव हवे असतील तर नक्कीच श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये आवर्जून टाईप करा. तसेच जे नवीन स्वामी भक्त चॅनलवरती असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.